नमस्कार सगळ्यांना. तर आता 12:45 वाजून गेली आहे आणि जेवण करायला बसलोय. आमचे डॉन पण आहेत, एक झोपलंय, एक बघतंय आमच्याकडं. त्याला किती भाकरी टाकल्या तरी ते आमच्याकडेच बघतंय ना. तुला पण टाकते हा. तर बसल्यात आहेत अशी. बाईचं आणि माझं आपलं निवांत जेवण चाललंय है ना बाई?
लय भूक लागली अश्विनी, पण काम उरकाना. आणि जेवल्यावर तर जास्तच मग तर लोड येतो आणि राहिलंच होतं धुणं.
उरकाना ना.
आणि जेवल्यावर तर धुण्याचा विषयच नाही, धुणं काय थोडं काय एक टप होतं.
कपडे पडतातच पोरांची, हे आमचं तर काही विचारूच नको. अनुष्कांची अनुष्का मला वाटतं 2 तासाला कपडे बदलती. एकदा टी शर्ट घालणार, परत खालची पॅन्ट पॅन्ट काढणार, परत कर्ट घालणार, कर्ट काढणार, परत झोपताना ती हा नाईट पॅन्ट घालणार छोटीशी ती ना. आणि असं काढलं की काय करणार, कपडे काढणार की आत नाणीत नेऊन टाकणार, कपडे काढणार की आत नाणीत नेऊन टाकणार.
तिचं आणि अन्नाचं सेमच काम आहे.
आणि सारखे कपडे बदलत राहते ती, तिच्याच नादात असते. कपडे धुवून झाले आणि आता आमच्या इकडे थंडी फार सुटली आहे. चांगलं असं तोंड ही असं चांगलं उलवायला लागले.
थंडी अरे अरे अरे.
<laughs> शॉपीला जायचं या, वॅसलीन वगैरे हे घेऊन यायचं या, है ना. चाललंय ऑर्डरीचं पण आहे तर 2-3 ऑर्डरी आहेत, ते सगळं ऑर्डरीचं मटेरियल आणायचं या, ऑर्डरी कुरिअर करायच्या तर इथं. काल ते गेलते, काल त्यांनी 2-3 केल्या, आजच्या आहेत त्या. आज आता सामान आणायचं आणि घरी येऊन पॅकिंग करायचं. इथले पण वस्तीचं द्यायच्यात आहेत आमचे ते. काल नाही का व्हिडिओ बघितलं रेशमा आलेली, तिचे पण राहिलेले प्रोडक्ट देऊन टाकायचे इथं. तर चाललोय आम्ही, है ना. काय म्हणते?
काय नाही, आता जेवण करून मग.
आणि परत मी बाजार पण घेऊन यायचंय, जाता जाता बाजार घ्यायचा, घेऊन ठेवायचा, असं नियोजन आहे आजचं. पोरं गेली शाळेत, हे गेले कामावर, दाजी दाजीच्या ड्युटीवर, आत्या बापू राशीनला गेलेत लग्नाला, है ना. रात्रीच गेलेत, कालच गेलेत 5 वाजता, आज संध्याकाळपर्यंत येतील. उद्या किती वाजताचं लग्न?
लग्न लागलं की आता 12:30चं.
येतील संध्याकाळपर्यंत. परत नाही उद्या आला गुरुवार, उद्या बाजार.
बाजारला जायचं गुरुवार, शेवटची भाजी करा.
भाजी मेथीची आहे ती. तर या तुम्ही पण जेवण करा. मेथीची भाजी आहे, ज्वारीची भाकरी आहे, चपाती आहे आणि खीर केली आहे बाईने, चिवडा आहे. बाय. तर आलोय आता बाजार घ्यायला, काढलाय बाजार. काय काय थोडे आपले मसाले वगैरे जे आहेत ते राहिले घ्यायचं. घरकुल, आपलं धना पावडर, हळद आहे दिवाळीत नेलेली पुडी, आपला गोडा मसाला 3 पुड्या, बाकीचा आहे मग साबण वगैरे पण आहेत. कपड्याच्या साबणा घ्यावा लागतात, बाकीचं नाही मग काय. तेलाचा डब्बा पण आहे, साखर शेंगदाणे घेतलेत, शाबू घेतलाय पोरींला, चहा पावडर घेतले, साखर हे घेतली. तर चाललंय असं बाजार घ्यायचं.
आणि लांब नाही कुठे, लाकडीतच आलोय. पोहे राहिलेत घ्यायचे, पोहे. तर अशा प्रकारे आलोय बाय मी. इकडं बाय बसली. बाजार होता पण थोडं थोडं संपलं होतं आता.
थोडं थोडं नाही, सगळंच घे. बुकनीचा पुडा महत्वाचा, साखर
घेतलाय घेतलाय.
साबण, निरमा.
साबण नाही, निरमा घेतलाय.
कपड्याचे साबण, निरमा घे की निरमा.
अजून काय?
तुझं सामान घे पटापटा.
आठवण करून देतीये.
मी नेलाय सगळं.
असू द्या, बाय सगळ्यांना.
किंमत किती आहे बघ. ते बारक्यांनी.
कसा वाटला व्हिडिओ सांगा.
लिहिलंय
Bye bye.
45.